डोक्यात गोळ्या घातल्या. काय चुकीचं समाजाला सांगितलंय? काय गैरसमज पसरला? ही गैरसमज आहे. गोळ्या नाही घातल्या तुमच्या पोलिसांना. आमच्या आई बहिणीचे डोके फुटून रक्ताच्या थारोळ्यात आमचे 5-5 वर्षाचे लेकरं नाही पडले का? आमच्या 70 वर्षाच्या आजीचं कंबर मोडलं तर तिला आत्ताही उठता येत नाही, हे खरं नाही का? मराठ्यांना आरक्षण दिलेलं तुम्हीच घालवलं, हे खरं नाही का? 83 क्रमांकाला ओबीसीच्या यादीत कुणबी म्हणून मराठा जात घातली. मराठा आणि कुणबी एकच आहे. सुशील कुमार शिंदे सरकारनं तो धाराव घेऊन मराठ्यांना कुणबी आणि मराठा म्हणून अध्यादेश काढला, हे खोटं आहे का? मराठा काय चुकीचं बोलतोय? 180 जाती आरक्षणात घातल्या गेल्या. त्याच्यानंतर आता 350 ते 400 जाती ओबीसी आरक्षणात झाल्या. एक जात अगोदर आरक्षणात घातली, बाकीच्या घातलेल्या जाती ह्या पोट जाती उपजाती म्हणून घातल्या. एक माळी समाजाची जात घातली, त्याच्यानंतर सगळ्या माळी समाजाची जात त्याच माळी समाजाच्या आधारावर घातली. एक बागवान घातला, त्याच आधारावर बाकीचे घातले. ज्या जाती घातल्या गेल्या अगोदर एक एक, नंतर सगळ्या घातल्या, त्यांचे व्यवसाय सारखे आहेत म्हणून. माळ्यांचा जो व्यवसाय तोच दुसऱ्या माळ्यांचा व्यवसाय म्हणून सगळा माळी समाज आरक्षणात घालण्यात आला. मग कुणबींचा आणि मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे, शेती. मग मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का? काय चुकीचं बोललो आम्ही? फडणवीस साहेब काय चुकीची बातम्या दिल्या? तुम्ही सांगितलं होतं अंतरवालीतल्या माता मावल्या झालेल्या केसेस अंतरवालीसह राज्यातल्या सगळ्या मागे घेतोय. फडणवीस साहेब, तुम्ही आणखी छगन भुजबळाचा एक केसेस मागे घेतला नाही, उलट 1 लाख केसेस मागे तुम्ही जास्त केला. मराठ्यांना हे कळतंय, तुम्ही चाल करायला लागले आणि ओबीसीच्या नेत्यांच्या अंगावरती घालायला लागला. भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना माझं आव्हान, आम्हाला राजकारण नाही करायचं.
तुम्ही सगळेजण मिळून भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्यानं, आमदारानं, मंत्र्यानं आणि पदाधिकाऱ्यांनी फडणवीस साहेबांकडे जाऊन बसा. आम्ही तुमच्या फडणवीस साहेबाच्या विरोधात नाही बोलत, कारण ते फडणवीस साहेब तुमचे, तुम्ही जातीला नाही मानत असं म्हणतात लोक. म्हणून मराठ्यांच्या नेत्यांनी भाजपमधल्या त्यांनी तुमच्या फडणवीस साहेबाला सांगावं की फडणवीस साहेब त्यांचं आरक्षण देऊन टाका, ठरलेलं द्या. आम्ही फडणवीस साहेबाच्या, शिंदे साहेबाच्या विरोधात बोलत नाही. जाहीरपणानं परभणीच्या मराठा बांधवांच्या साक्षीने सांगतो की भाजपमधल्या मराठ्यांच्या आमदारांना आणि मंत्र्यांनी आमच्या ठरलेल्या 9 मागण्या, मराठा आणि कुणबी एकच तीनही गॅझेट लागू करा, आम्हाला बोलण्याची आवश्यकता नाही. दुसरी मागणी, भाजपातल्या सगळ्या मराठ्यांना, राष्ट्रवादीच्या, शिवसेनेच्या, काँग्रेसच्या सगळ्या मराठ्यांच्या आमदारांना, पदाधिकाऱ्यांना, खासदारांना आणि मंत्र्यांना आव्हान आहे आणि आमची विनंती सुद्धा शेवटची, ओबीसीचे सगळे नेते मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून सगळ्या पक्षातले एक झाले. भाजपातल्या, राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेसमधल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्यांनी मराठ्यांच्या पाठीशी ताकदीनं उभा राहावी तुम्हाला विनंती आहे. आणि जर तुम्ही नाही राहिले तर पुढे निवडणूक आली मराठी काय करते त्याची जबाबदारी माझी नाही. आमच्या लेकरासाठी आम्ही गोरगरीब मराठे कोणत्याही थराला जाऊ शकतो. माझी मायबापा, तुम्हाला शेवटी तुम्ही सकाळपासून या परभणीच्या नगरीत आलेले आहे, तुमचा मला जास्तीचा मुद्दा वेळ घ्यायचा नाही, तुम्हाला फक्त एवढंच सांगायला आलोय, आपल्याला त्यांचं टेन्शन न घेऊ तुम्ही, त्यांचं टेन्शनच घेऊ नका तुम्ही. कोण? मी आता गाडीत बसल्या बसल्या काय झालं, 2-4 बिस्किट आणि वडापाव खाऊन बघितला कसला, मला डोकं दुखायला लागलं, त्याच्यामुळे मला जास्तीच बोलता यायला नसतं. मला तुमच्याशी सविस्तर बोलायचं होतं, पण एवढं डोकं दुखायला लागलं ना, आम्ही सकाळी थोडं जेवलो होतो आणि माझं जर काही खाल्लं असं अचानक ना तर माझं शरीर मला नाही साथ देत. मला एवढा पायऱ्या चढायला सुद्धा 25 मिनिटं लागते. मी तुम्हाला खोटं नाही बोलणार माझ्या बापा, माझ्या शरीराची एवढी चालणी झाली भयानक की माझं शरीर भयानक त्रास देत आहे मला आता.
पण मी तुम्हाला आता मायबाप मानलेलं आहे, लेकरू म्हणून माझ्या खांद्यावर तुम्ही जबाबदारी दिलेली, तर तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकूस तर मी नाही हटत. या उपोषणामुळे शरीर इतकं भयानक त्रास देत आहे की मला पायऱ्या चढताना उतरताना सुद्धा माणसाचा आधार घ्यायची वेळ आली. आता पहिल्यांदा मला माणसाचा आधार घ्यायची वेळ येत नव्हती, परंतु आता मला चढताना आणि उतरताना माणसाचा आधार घ्यावा लागतो, कारण या शरीरातलं पूर्ण रक्त कमी झाल्यामुळं आणि कधी माझा पाय ताटल किंवा कधी हात ताटल, कधी मुंग्या येतील सांगता येत नाहीये. पण मी तुम्हाला आता शब्द दिलेला आहे की मी माझ्या मराठा समाजाच्या लेकराला मोठं केल्याशिवाय नाही हटणार. माझा जीव जरी गेला आणि मी ठरवलंय, माय मावल्यावर मी ठरवताना ठरवलंय की मरणाच्या शेवटच्या घटका सुद्धा मोजायची वेळ आली तरी समाजासाठीच मोजायची, आपण समाजाशी गद्दारी नाही करायची. मी गद्दार म्हणून मरणार नाही, समाजाची फसवणूक केली म्हणून मरणार नाही. तुमच्या खांद्यावरती तुमच्या पायाशी मला मरण यावं, पण मराठ्यांच्या लेकराला न्याय देऊनच यावं. मी दिलेला शब्द खरा करणार आहे. तुम्ही माझा विश्वास ठेवलाय, तुम्ही लाखोच्या संख्येने एकत्र एका हाकेवरती येतात. तुमची ताकद मला काही केलं वाया नाही जाऊ द्यायची. तुमचा विश्वास मला ढळू नाही द्यायचा. मला कितीही त्रास झाला, माझ्यावर कितीही संकट आले, मला कितीही उघडं पाडण्याचा प्रयत्न केला तरी मी तुम्हाला दिलेला शब्द कायम पाळणार आहे. कारण समाजच माझ्यासाठी सगळ्यात मोठी संपत्ती. पैसे कमवून आणि तुमच्या जीवावरती पद कमवून कोणाच्या पाय चाटून जगणार नाही, पण इमानदारीनं तुमच्या पायावरती मरायला मी तयार आहे. पण कोणाच्या पाय चाटून मी नाही जगू शकत, कारण मी जातवान क्षत्रिय मराठा आहे. मी दिलेला शब्द मोडत नसतो आणि मला पैशाची, संपत्तीची आणि पदाची नाही गरज. मला तुम्हीच मोठी संपत्ती आहे आणि तुम्हीच मोठं पद माझ्यासाठी. माझ्या कुटुंबावर जरी नांगर फिरला असला, माझ्या कुटुंब उघड्यावर पडला असला तरी मी तुम्हाला कुटुंब मानलं, मी तुमच्यात माझं कुटुंब बघतो, माझे मायबाप मी तुमच्यात बघतोय. तुम्ही मला नुसते दिसलात बी तरी पण माझं किती दुखत असलं तरी मला 10 हत्तीचं 100 हत्तीचं बळ माझ्या अंगात येत आहे. आपलं माया लेकराचं नातं झालंय, आपलं इतकं नातं घट्ट झालंय की समाजाला माझ्याशिवाय आणि मला समाजाशिवाय एक तासही मध्ये जात नाही की एकमेकाची आठवण नाही झाली. मी तुमचा मुलगा म्हणून सगळ्या अपेक्षा आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्याचं काम करतो. मला पूर्ण चारही बाजूने घेरण्याचा प्रयत्न सरकारनं केलाय. छगन भुजबळच्या माध्यमातून यांनी माझ्या अंगावरती अनेक ओबीसीचे नेते घालायचा प्रयत्न केला. सरकारनं अनेक केसेस करायचा प्रयत्न केला. SIT माझ्या विरोधात लावली. आपल्या आसपासचेच फुलून माझ्या विरोधात पत्रकार परिषदा घेऊन मला बदनाम करायला लावले. मला चारही बाजूला घेरायचा प्रयत्न केला. सरकारची एकच इच्छा आहे, हा निष्ठावान आहे, हा मॅनेज होत नाही, याला काही करून बदनाम करा, पण याला मराठ्यांपासून बाजूला सरका. जर हा बाजूला सरकला नाही तर हे मराठ्यांना मोठं केल्याशिवाय सोडणार नाही. याला पहिलं बदनाम करा. म्हणून माझ्या समाजाला माझं एकच म्हणणं आहे, आपली जात आणि आपले लेकरं मोठे करायचे. या परभणी जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या साक्षीने महाराष्ट्रातल्या मराठ्यांना जाहीरपणानं आवाहन करतो, मायबापा एक दिवस काम सोडा, पण स्वतःच्या मुलासाठी जातीसाठी एकत्र या. एक दिवस सगळे काम बंद ठेवा, नोकरदार वर्गानं ठेवा, व्यावसायिक मराठ्यांनी ठेवा, शहरातल्या सगळ्या मराठ्यांनी एक दिवस आपले घर बंद करून लेकरा बाळासह या आंदोलनात सहभागी व्हा. आपल्याला आपल्या मराठ्यांना न्याय द्यायचा आहे. ते आरक्षण असून एकत्र आले तर आपल्याला आरक्षण नाही, आपले लेकरं अधिकारी झाले पाहिजे. आपलाही मराठ्यांचा लेकरू अधिकारी बनला पाहिजे, स्वप्न आपलं. आई बापाने कष्ट करून लेकरं शिकवले, पण आरक्षणानं मराठ्यांच्या लेकराच्या स्वप्नाचा घात केलाय. प्रत्येक आई बापाला वाटतं की माझं लेकरू मोठं झालं पाहिजे. आम्ही त्रास सहन केला, आमच्या वेळेस आरक्षण नव्हतं, पण आता आपण आरक्षण मिळून आपल्या पुढच्या पिढ्या चांगल्या चांगल्या करूयात, मोठ्या करूया. यासाठी आरक्षणामुळे बाकीच्यांच्या सगळ्यांचे लेकरं मोठे झाले. आपल्या लेकराचं काय? आपले पोरं नोकरीला लागत नाही, आपल्या पोरांना उच्च शिक्षण नाही, नोकरीला असणारे मराठी यांनाही पात्र मिळत नाही. उच्च कॉलेज आपल्याला नाही, उच्च केंद्रीय कॉलेज आपल्याला नाहीये, उच्च शिक्षण नाहीये. प्रत्येक आई बापाला वाटतं माझा पोरगा कलेक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, माझी मुलगी डॉक्टर झाली पाहिजे.
प्रत्येकाला वाटतं माझाही PSI झाला पाहिजे, माझी मुलगी, माझाही मुलगा तहसीलदार झाला पाहिजे. माझ्या मराठ्यांना आरक्षणाशिवाय पर्याय नाही. नुसतं गाठून राहू नका. माझा नेता आणि माझा नेता एवढं आपलं आयुष्य नाहीये. नेते मोठे करायचे आणि स्वतःच्या मुलाला डोळ्यात देखता उपाशी मरताना बघायचं, हे आता होऊ देऊ नका. आपले लेकरं मोठे झाले पाहिजे आणि आरक्षणातून आपले लेकरं मोठे होणार आहे. काही झालं तरी महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळवून देतं, त्याशिवाय थांबायचं नाही. शेवटचं सांगतो, ताकदीने एकजूट राहा, ताकदीत होऊ देऊ नका. सरकारनं जर आपलं आरक्षण नाही दिलं तर महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी एखाद्या मैदानावर बैठक घेऊन, मराठ्यांची बैठक घेऊन पुढचा निर्णय आपण ठरवू. जर आपल्याला नाही आरक्षण दिलं तर 288 उभा करायचे का 288 पाडायचे? 100% मतदान करायला मराठ्यांनी सुद्धा शिका. आपली काय एकजुटी आतापर्यंत जणांनी बघितली, ती याच्यात हुशार झाले. आणि आजची परभणीची रॅली बघून मला तरी वाटतं सरकार 13 तारखेच्या आत आरक्षण देईल, आणि जर नाही दिली तर परभणी जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातले 288 गेले म्हणून समजा. कोणत्या नेत्याला भ्यायचं नाही, तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातल्या मराठ्याला सांगतो, कोणत्या नेत्या पेट्याचे दहशत नाही, काही नाही, कोणाला भ्यायचं नाही, काही संबंध नाही. गोरगरीब मराठ्यांची ताकद वाढली पाहिजे, गोरगरीब मराठ्यांची शक्ती वाढली पाहिजे. माझं स्वप्न आहे, शेवटचा मुद्दा सांगतो आणि आपण समारोप करूया. माझं स्वप्न आहे मराठ्यांना आरक्षण देऊन मराठ्यांच्या लेकरावरती IPS IAS दर्जाचे अधिकारी झालेले, वर्दी चाललेले मला बघायची आणि गोरगरीब मराठ्यांना या महाराष्ट्रात किंमत आली पाहिजे. गोरगरीब मराठ्यांशिवाय या महाराष्ट्रातला पाणी आलं नाही पाहिजे. एकजूट राहू द्या, एकजुटीनं मतदान करायचं. गोरगरीब मराठ्यांनी एक शिक्का मतदान करायचं. मला गोरगरिबांच्या चपला सकट पाय पडलेले लोक बघायचे. आताच पडायला लागले, कचा कच चपला सकट पाय पडले मराठ्याचे. एवढी किंमत माझ्या गोरगरिबाला आली, ती आपल्याला आणायची.
अंग त्रास द्यायला लागले जसं जसं बोलून तसं तसं. तुमची दिलगिरी व्यक्त करतो. आणखीन थोडं बोलायचं होतं, परंतु बघून ते प्रचंड दुखायला लागल्यामुळे त्रास होतोय. तुम्हाला माझी एक विनंती आहे की मायबापाहो, एकजूट फुटू देऊ नका. आरक्षण घेतल्याशिवाय मी हटणार नाही. वेळप्रसंगी या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या लेकरासाठी मला माझं बलिदान द्यायची वेळ आली तरी मी देईन, पण तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय एक इंच मागे सरकणार नाही. हा शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.